तुमच्या हाताखालच्या माणसाला मीटरला मेन लाईनला हात लावायची परमिशन आहे का? तुमच्या हाताखालच्या माणसाला?
मीटरला मेन लाईनला.
हा, आहे का परमिशन त्याला? तुमच्या हाताखालच्या कामगाराला, लाईनमॅनच्या हाताखाली जो असतो हेल्पर, त्याला परमिशन आहे का? ऑथॉरिटी आहे का? आता हा माणूस आला, हा माणसाकडं हा म्हणतो मी काल जॉईनिंग झालो. पहिली गोष्ट, हा कॉन्ट्रॅक्टमध्ये, मुद्दा क्रमांक 1, कॉन्ट्रॅक्टच्या ह्याच्याकडे आयडेंटिटी कार्ड नाही. महत्त्वाचं म्हणजे अधिवेशनामध्ये सांगितलंय की प्रीपेड मीटर लावायचे नाही, पोस्टपेड मीटर लावायचे. मुद्दा क्रमांक 2. मुद्दा क्रमांक 3, हा म्हणतो मी कालपासून जॉईनिंग झाले, ह्याच्याकडे आयडेंटिटी कार्ड का नाही? उद्या जर हा इथं मेला, आमच्या इथं काम करताना उद्या ह्याच्या काय जीवाचं बरं वाईट झालं, याला जबाबदार महा तुम्ही का ह्याची कंपनी का ह्यो अदानी? ह्या तिघांमध्ये ह्याचा जबाबदार कोण मेला तर ह्यो? हा, ह्याला कायदेशीर उत्तर मला द्या तुम्ही लिखी. ह्याचं जर उद्या काय बरं वाईट झालं, हा कामाला आला, ह्यो म्हणतो मी कामाला आहे, तर मुद्द्याप्रमाणे ह्याचा आयडेंटिटी कार्ड आहे का? नाही. याचा विमा विमा केलाय का नाही? ह्याच्या कंपनीने काही गॅरंटी आहे का? उद्या हा कामावर आला, याने उलटी पालटी वायर धरली आणि हा जर मीटर थ्री फेज लावताना जर हा उडला, त्याला जबाबदार मी, अदानी का तुम्ही? कोण जबाबदार त्याला? का हे पोरगं सर्वस्वी?
बरोबर.
तुम्ही मीटर देताना पहिलं ऐका ना, तुम्ही पहिलं मीटर देता चुकीचा.
नाही आपल्या
ऐका की, पहिला मीटर देता चुकीचा तुम्ही. गव्हर्नमेंट काय सांगतंय? गव्हर्नमेंट काय बोललं? पार तो अधिवेशनामध्ये बाबा सांगतो ना मुख्यमंत्री की पोस्टपेड लावू नका, लावू नका. तुम्ही काय म्हणता? चालू नाही लावायचे पण. म्हणजे परत ताप आलाच नाही हो. आता लावा, परत उद्या परवा काढून न्या, महिन्याभराने काढून परत पोस्टपेड लावा म्हणून.
मग आता काय?
मग भलं आता जर लेट झाला तर मुद्दा क्रमांक 1, ह्याच्याकडे आयडेंटिटी कार्ड का नाही आता?
नाही त्याच्याकडं.
का नाही? उद्या जर हा जर इथं काय झालं चुकीचं, त्याला जबाबदार तुम्ही का?
हा, बरोबर आहे.
लेखी द्या उत्तर तसं आम्हाला. मग तुमच्या साहेबांना बोलवा इथं उत्तर द्यायला, देशमुख साहेबांना.
आता काय करायचं आहे? चेंज करायचं?
आता करायचं काय नाही, ह्याच्याकडे आयडेंटिटी कार्ड, हा म्हणतो मी काल रुजू झालोय. नवीन माणसाला डायरेक्ट एवढी ऑथॉरिटी कशी काय? ह्याच्याबरोबर एक माणूस जुना पाहिजे का नाही अनुभवी? ह्याला एक दिवस ट्रेनिंग देणारा. ह्याला ट्रेनिंग किती दिवस दिलं तुला? ट्रेनिंग किती दिवस तुला मिळालं?
मीटर बदलाय पुरतं दाखवलं.
एक मिनिट, तुला संघ घेऊन किती दिवस तुझा सिनियर फिरला? सिनियरने किती कामं करून दाखवले तुला त्यासमोर?
3-4 मीटर बदलून दाखवले.
कधी दाखवले ते?
आज आज.
हा, मग आता कुठे गेला तो सिनियर?
काय आहे?
हा, ह्यांनी दाखवलं का तुला मीटर बदलायचं?
हे दाखवले.
दाखवलं का तुम्ही ह्याला मीटर बदलायचं? मग आता तुम्ही ह्याच्याबरोबर का नाही बरं?
मी ऑफिसला गेलो त्यामुळे लेट झाला.
हा, मग तू
मी त्यासोबतच होतो.
तुझं आयडेंटिटी कार्ड घेऊन ये, लिखी दे. बाकी जाऊ दे बरोबर, आपण करू उद्या काय करायचे. हाय उद्या मी सोमवारी आहे तुमच्या ऑफिसला. आता यांच्या माणसाला पण घेतो बोलून बरोबर, तुझ्या ठेकेदाराला पण बोलून घेतो. नाही लायसन कॅन्सल केलं ना बघ मग तू. हा कुठला नियम आहे तुमचा? तुम्ही आता तुमच्याकडे आयडेंटिटी कार्ड नाही, काय नाही का आम्हाला? कशावर तो आहे कामाचा?
द्या लिखी.
बदलायचं की नाही ते ते सांगा ना तुम्ही.
पुढचा निर्णय नंतर, पहिलं लिखी द्या. उद्या म्हणाय नको की तुम्ही मीटर बदलून दिला नाही. तुम्ही अशी माणसं दिलेत पाठवून मीटर बदलायला. कसं काय मीटर बदलून द्यायचा? हात लावायची गॅरंटी नाही. उद्याचा करंट निमेला आमच्या दारात येणार ना आमच्या बोकांडी काहीतरी की ह्यांनी माणसाने येऊन काहीतरी केलं म्हणून बाहेरच्या माणसानी.
हे आहे.
तू उद्या mseb हात वर करन, अहो ह्यांनी बाहेर माणूस आणून ह्यांचे बदलून घ्यायला लागले होते. कशावर ना msebचं हे आहे का ह्याच्याकडे काय कार्ड? ह्याच्याकडे आहे का काय प्रूफ की हा msebचा माणूस आहे किंवा अदानीचा माणूस आहे? आहे का ह्याच्याकडे काय प्रूफ? द्या मला प्रूफ, लेखी येऊन द्या मला सगळं.
तुमचे आयडेंटिटी कार्ड असेल ना?
कॉन्ट्रॅक्टरच्या माणसाला आयडेंटिटी कार्ड नाही आहे त्यांच्या. डायरेक्ट ह्याच्यावरल्या काय म्हणतात जे त्यांचं लॉगिन त्यांच्या ह्याच्यावर आहे सगळं.
लॉग इन.
लॉगिन आहे ना?
लॉगिन वगैरे
लॉगिन असेल ना?
अरे लॉगिनचं काय करायचं? चाटायचं का लॉगिनचं?
पण त्यांना
आज
येडे लोक,
आयडेंटिटी कार्ड पाहिजे.
एखाद्या माणसाने विचारलं ना तर आपल्याकडे अदानीचा ID पाहिजे ना
आजकाल माणूस म्हणतो तुमच्याकडे प्रूफ काय आहे? तुझ्याकडे आयडेंटिटी कार्ड हा
त्यांना
आपण.
पाहिजे का ना तुला मुद्द्याचं?
सांगितलंय आपण आयडेंटिटी कार्ड
हा,
आयडेंटिटी पाहिजे.
भरून घ्यायला, असं नाही की नाही. म्हणजे आता इथून पुढे चालू होणार आहे.
काय काम आहे तुमचं? कोण आहे तुम्ही?
हो हो. कुठलं कुठलं लागलेलं ते?
जाऊ.
लेखी उत्तर द्यायचं. तुम्ही पण msebचे तुम्ही आहेत, तुम्ही पण इथं काम करताय.
हा,
लाईन म्हणून तुम्ही आमची, आम्ही दुसरं कोणाला नाही बघणार, आम्ही तुम्हाला धरणार. तुमच्याकडनं मला लेखी पाहिजे लाईनमनकडनं. तू पण लेखी दे आणि तू पण लेखी दे अदानीकडनं आणि तुझ्या कॉन्ट्रॅक्टकडनं लिहून दे आणि तुम्ही पण लिहून द्या. नाही लेखी दिलं सही शिक्क्या सहित तर मी संध्याकाळी काय करायचं ते करायला मोकळा आहे. लाईव्ह सांगतोय, कॅमेरा चालू आहे. उद्या जर काय झालं तर परत माझ्या दारात यायचं नाही की माघार घेईन, हे कर आणि ते कर. उद्या काय झालं?